विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण इयत्ता चौथीच्या परिसर अभ्यास भाग 2 शिवछत्रपती या पाठ्यपुस्तकातील 10वा पाठ शर्थीने खिंड लढवली हा पाहणार आहोत. आणि या पाठाच्या अगोदरच आपण प्रतापगडावरील पराक्रम, छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा वध केलेला होता, तो कशा प्रकारे शिवरायांनी स्वराज्यावर आलेल्या संकटावर मात केली हे पाहिलेलं आहे. आजच्या पाठामध्ये आपण वीर बाजीप्रभू देशपांडे यांनी कशा प्रकारे पावनखिंड लढवली याच्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. पाठाचं नाव आहे शर्थीने खिंड लढवली. panhala जिंकला आणि आदिलशहा चिडला. panhala जिंकला आणि आदिलशहा चिडला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आदिलशहा हा कोण होता? तर विजापूरचा सुलतान किंवा विजापूरचा राज्यकर्ता तो आदिलशहा होता. अहमदनगरचा निजामशहा, विजापूरचा आदिलशहा, दिल्लीचा मुघल बादशहा हे शिवरायांच्या काळामध्ये राज्य करणारे राज्यकर्ते होते. अफजल खानाच्या वधामुळे विजापुरात हाहाकार उडाला. त्याच्या मागोमाग शिवरायांनी विजापूरकरांच्या ताब्यातील पन्हाळगड जिंकला. त्यामुळे आदिलशहा भयंकर चिडला. त्याला अन्नपाणी गोड लागेना. शिवरायांचा नाश करण्यासाठी त्याने सिद्धी जोहर या सरदाराला पाठवले. अफजल खानाचा वध झाल्यानंतर आदिलशहानं शिवरायांचा पराभव करण्यासाठी किंवा शिवरायांचा नाश करण्यासाठी सिद्धी जोहर या सरदाराला स्वराज्यावरती पाठवलेला आहे. फार मोठी फौज घेऊन सिद्धी जोहर निघाला. फाजल खान ही बापाच्या वधाचा सूड घेण्यासाठी त्याच्याबरोबर निघाला. फाजल खान हा अफजल खानाचा मुलगा होता. फाजल खान हा अफजल खानाचा मुलगा होता आणि तो देखील सिद्धी जोहर याच्याबरोबर स्वराज्यावर आक्रमण करण्याकरता निघालेला आहे. पन्हाळगडचा वेढा. सिद्धी जोहर शूर पण क्रूर होता. कोण शूर होता? सिद्धी जोहर, पण तो क्रूर होता. तो कसा होता? क्रूर होता. त्याची शिस्त कडक होती. त्याने पन्हाळगडाला चौफेर वेढा घातला. शिवरायांना गडात कोंडले. पावसाळ्याचे दिवस जवळ आले होते. पावसाळा सुरू झाला की सिद्धी जोहर वेढा उठवील असे शिवरायांना वाटले. पण पाऊस सुरू होताच त्याने वेढा अधिकच कडक केला. शिवरायांना वाटलं की पन्हाळगडाला सिद्धी जोहरने वेढा टाकलेला आहे, पण ज्यावेळी पावसाळा सुरू होईल पन्हाळगडाकडं पाऊस भरपूर असतो, त्यामुळं त्या पावसात सिद्धी जोहरच्या सैन्याचा टिकाव लागणार नाही, वेढा शिथिल होईल असं शिवरायांना वाटलं. पण तसं काही झालं नाही. पाऊस सुरू होताच सिद्धी जोहरनं काय केलेलं आहे, वेढा अधिकच कडक केला. गडावरची शिदोरी संपत आली. आता काय करावे? शक्तीचे काम नाही. तेव्हा युक्तीने सुटका करून घेण्याचे शिवरायांनी ठरवले. लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप त्यांनी सिद्धीला पाठवला. शिवरायांनी सिद्धीला कोणता निरोप पाठवला? सिद्धी म्हणजे सिद्धी जोहर याला निरोप पाठवला की लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो. कोणता किल्ला स्वाधीन करणार होते शिवराय? तर पन्हाळगड हा शिवराय सिद्धी जोहरच्या हवाली करणार होते, त्याच्या स्वाधीन करणार होते. तो खुश झाला, त्याने ते कबूल केले. वेढ्याच्या कामाने सिद्धीचे सैनिक कंटाळले होते. शिवाजी शरण येत आहे हे ऐकून त्यांना आनंद झाला. खाणे पिणे, गाणे बजावणे व हुक्का पाणी यात ते दंग होऊन गेले. तर ज्यावेळी शिवरायांनी निरोप पाठवला की लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो, ते ऐकल्याबरोबर किंवा हा निरोप ज्यावेळी सिद्धी जोहरला मिळाला त्यावेळी सिद्धी जोहर आनंदित झाला. त्याचबरोबर त्याचे सैनिक देखील आनंदित झाले. त्याचं कारण काय, तर वेढा पन्हाळगडाला वेढा देऊन हे सैनिक कंटाळले होते आणि शिवाजी शरण येत आहे हे ऐकून त्यांना खूप आनंद झाला. खाणेपिणे आणि गाणे बजावणे, त्याचप्रमाणे हुक्का पाणी यामध्ये ते दंग होऊन गेले. शिवराय वेढ्यातून बाहेर. शिवरायांनी वेढ्यातून निसटून जाण्यासाठी एक युक्ती केली. त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या. एका पालखीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार, एका पालखीमधून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार होते आणि दुसरी जी पालखी होती त्यामध्ये शिवरायांचा वेश धारण केलेली व्यक्ती राजदिंडी दरवाजातून बाहेर पडणार. राजदिंडी दरवाजा म्हणजे जो पन्हाळगडाचा मुख्य दरवाजा होता त्याला राजदिंडी दरवाजा असं म्हटलं जातं आणि त्या राजदिंडी दरवाजातून एक पालखी बाहेर पडणार होती आणि स्वतः शिवराय हे दुसऱ्या पालखीतून अवघड मार्गाने गडावरून निसटून जाणार होते. दुसरी पालखी शत्रू सैन्याला सहज दिसणार असल्याने ती पकडली जाणार आणि शिवाजी राजाच पकडल्याचे समजून शत्रू जल्लोष करणार. एवढ्यात शिवराय अवघड वाटेने निसटून जाणार अशी ती योजना होती. तर शिवरायांची योजना काय होती? शिवराय अवघड वाटेने निसटून जाणार आणि दुसरी जी पालखी मुख्य दरवाजातनं बाहेर पडते ती पालखी लगेच पकडली जाणार. ती पालखी पकडली की त्यामध्ये बसलेली व्यक्ती ही शिवरायांसारखीच हुबेहूब असल्यासारखी असल्यानं त्यांना शिवराय समजलं जाणार आणि तेवढ्यात शिवाजी महाराज छत्रपती हे एका अवघड वाटेने निसटून जाणार अशा पद्धतीची ती योजना होती. त्यासाठी एक बहादूर तरुण तयार झाला. बघा, तर दुसऱ्या पालखीमध्ये बसायला सुद्धा तेवढाच धाडसी मनुष्य लागणार होता, कारण पालखी पकडल्यानंतर त्या पालखीमध्ये बसलेल्या दुसऱ्या व्यक्तीला शिवाजी बनून शिवाजीचं सोंग घेऊन बसणाऱ्या व्यक्तीला सुद्धा आधीच आपण पाहिलेले आहे की सिद्धी जोहर हा शूर होता, पण तेवढाच क्रूर देखील होता. तो त्याचा घात करायलाही कमी करणार नाही हे त्या व्यक्तीला माहित होतं. छत्रपती शिवरायांचं सोंग घेणं हे इतकं सोपं नाही हे देखील त्या बहादूर तरुणाला माहित होतं. तो तरुण दिसायला शिवरायांसारखाच होता. तो तरुण दिसायला शिवरायांसारखाच होता. त्याचं नाव होतं शिवा काशिद. त्या व्यक्तीचं नाव होतं, त्या तरुणाचं नाव होतं शिवा काशिद. विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्याच्या कार्यामध्ये अनेक लोकांनी, अनेक शूर शिपायांनी, अनेक शूर मावळ्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे आणि छत्रपती शिवरायांचे प्राण वाचवण्यासाठी स्वतःचे प्राण अर्पण केलेले आहेत. त्यामध्ये अग्रक्रमानं नाव घेतलं जातं ते म्हणजे वीर जीवा महाला, वीर शिवा काशिद यांच्यासारख्या मावळ्यांची आपण ओळख ठेवली पाहिजे. यांच्याबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेतली पाहिजे, तरच हे स्वराज्य कसं निर्माण झालं आणि हे स्वराज्य उभं करण्यामागं किती लोकांचा त्याग आहे हे तुमच्या लक्षात येईल. आणि यासाठीच विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अभ्यासाला शिवछत्रपती या नावाचं पाठ्यपुस्तक दिलेलं आहे. आपलं महाराष्ट्र राज्य किंबहुना आपला देश स्वतंत्र होण्यामागं छत्रपती शिवरायांची प्रेरणा आहे. छत्रपती शिवरायांचं स्वराज्य हे देखील एक प्रकारचा मुघल बादशाह असेल, विजापूरचा आदिलशहा, अहमदनगरचा निजामशहा यांच्या विरुद्ध केलेला एक स्वतंत्रतेचा संघर्षच होता आणि त्यामुळं आपण हा अभ्यास करणं हे देखील खूप मोठी गरजेची गोष्ट आहे. शिवरायांच्या सेवेतील केशभूषा करणारा तो सेवक होता. हा शिवा काशिद कोण होता? तर हा वीर शिवा काशिद हा शिवरायांच्या सेवेमधला केशभूषा करणारा सेवक होता. तो मोठा धाडसी आणि चतुर होता. ठरल्याप्रमाणे शिवाची पालखी राजदिंडीच्या दरवाजातून बाहेर पडली. जसे योजना ठरली होती, काय योजना ठरली होती की एका अवघड वाटेनं शिवराय निसटून जाणार होते आणि राजदिंडीच्या दरवाजातून छत्रपती शिवरायांचं सोंग घेतलेली एक व्यक्ती त्याची पालखी बाहेर पडणार होती आणि ही दुसरी पालखी राजदिंडीच्या दरवाजातून बाहेर पडली. रात्रीची वेळ होती, धोधो पाऊस पडत होता, तरीही शत्रूचे काही सैनिक पहारा देत होते. त्यांनी ही पालखी पकडली. शिवाजी राजाच पकडला असे समजून त्यांनी ती पालखी सिद्धी जोहरच्या छावणीत नेली. तेथे जल्लोष सुरू झाला. दरम्यान शिवराय दुसऱ्या अवघड वाटेने गडाबाहेर पडले. सोबत बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे निवडक सैनिक होते. सोबत बांदल, देशमुख यांची फौजही होती. इकडे थोड्या वेळाने शिवा काशीदचा डाव उघडकीस आला. तेव्हा सिद्धीने संतापून त्याला तत्काळ ठार केलं. शिवरायांसाठी, स्वराज्यासाठी शिवा काशीदने आत्मबलिदान केले. तो अमर झाला. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी, रयतेसाठी या वीर शिवा काशीदनं स्वतःचं बलिदान दिलं. सिद्धी जोहरनं ज्यावेळी ती पालखी पकडली त्यावेळी त्याच्या लक्षात आलं की हा खरा शिवाजी नाही, हे खरे छत्रपती शिवराय नाहीत, तर या पालखीमध्ये बसलेला हा शिवरायांचं सोंग घेतलेला व्यक्ती आहे. त्यामुळं या सिद्धी जोहरनं शिवा काशीदला ठार केलेला आहे आणि शिवा काशीदनं स्वराज्यासाठी आत्मबलिदान केलं, तो अमर झाला. शिवराय हातावरून तुरी देऊन निसटल्याचे लक्षात येताच सिद्धी चवताळून गेला. त्याने तातडीने सिद्धी मसऊद या आपल्या सरदाराला मोठ्या फौजेनिशी शिवरायांचा पाठलाग करण्यास पाठवले. विद्यार्थी मित्रांनो, इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, पन्हाळगडाला वेढा देणारा सरदार, पन्हाळगडाला वेढा देणारा सरदार कोण होता? तर तो होता सिद्धी जोहर. आणि छत्रपती शिवरायांचा पाठलाग करणारा, पन्हाळगडाच्या वेढ्यातून छत्रपती शिवराय निसटल्यानंतर त्यांचा पाठलाग करणारा व्यक्ती कोण होता? तर त्याचं नाव आहे सिद्धी मसूद. तो दिवस उजाडल्यानंतर त्यांनी शिवरायांना पांढरपाणी ओढ्यावर गाठलं. तर रात्रीच्या वेळी शिवराय अवघड वाटेने बाहेर पडलेले होते आणि दिवस उजाडल्यानंतर सकाळच्या वेळी छत्रपती शिवरायांना या सिद्धी मसूदनं कुठं गाठलेलं आहे? तर पांढरपाणी ओढ्यावर. ओढ्याचं नाव देखील विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की छत्रपती शिवरायांना सिद्धी मसूदनं कोठे गाठले? तर त्याचं उत्तर आहे पांढरपाणी ओढ्यावर. त्यांनी कशीबशी घोडखिंड ओलांडली आणि छत्रपती शिवरायांच्या बरोबर कोण होतं? तर बांदल आणि देशमुखांची फौज होती. त्याचप्रमाणे वीर बाजीप्रभू देशपांडे हे देखील या फौजेचं नेतृत्व करत असताना आपल्याला आढळून येतात. तर या पांढरपाणी ओढ्यावरती गाठल्यानंतर कशीबशी छत्रपती शिवरायांनी घोडखिंड ओलांडली.
बाजीप्रभूचा बाणेदारपणा. चवताळलेल्या सिद्धीचे सैनिक जोराने खिंडीकडे दौडत येत होते. कोणत्या खिंडीकडे? खिंडीचं नाव आहे घोडखिंड. आणि शिवरायांना वाटले आता विशाळगड गाठणे कठीण. शिवराय पन्हाळगडाकडून कोणत्या गडाकडे निघाले होते? तर शिवराय पन्हाळगडावरून निसटून हे विशाळगडाकडे निघाले होते. ते बाजीप्रभूला म्हणाले, बाजी, वेळ आणीबाणीची आहे, पुढील वाट चढणीची, मागे शत्रू पाठीवर, आता विशाळगड हाती लागत नाही, चला शत्रूला उलटून तोंड देऊया. शिवरायांच्या मनातील घालमेल बाजीप्रभूने ओळखली. खिंडीच्या रोखाने शत्रू चवताळून येत होता. शिवरायांचे जीवित धोक्यात होते, सारे स्वराज्य धोक्यात होते. बाजीप्रभूने शिवरायांना कळकळीने सांगितले, महाराज, तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे चला, उरलेल्या सैनिकांसह मी खिंडीत उभा राहतो. महाराज, मी मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही. एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल, पण स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे. गनिमांची संख्या अफाट आहे, आपण थोडे आहोत, तेथे आपला निभाव लागणार नाही. तुम्ही येथे थांबू नका, आम्ही खिंड रोखून धरतो, गनिमाला आम्ही येथेच थोपून धरू. तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत आम्ही येथे शत्रूला अडवून धरू, तुम्ही निर्धास्तपणे जा. विद्यार्थी मित्रांनो, बघा की मागं सिद्धी मसूदनं पांढरपाणी ओढ्यावरती छत्रपती शिवरायांना गाठलेलं आहे. छत्रपती शिवरायांनी आणि सैनिकांनी घोडखिंड कशीबशी ओलांडली, पण शिवरायांना लक्षात आलं की आता मात्र पुढे जाणं कठीण आहे. त्यांनी बाजीप्रभूंना सांगितलं की बाजीप्रभू, आता आपण सर्वजण मिळून या शत्रूचा मुकाबला करूया. परंतु बाजीप्रभूंनी सांगितलं की नाही महाराज, जर असं केलं तर स्वराज्याला धोका आहे. एक बाजी गेला, एका बाजीप्रभूंनी जर स्वतःचं बलिदान दिलं स्वराज्यासाठी तर तुम्हाला दुसरा बाजीप्रभू मिळेल, परंतु छत्रपती शिवरायांचं जे जीवित आहे, तुमचं आयुष्य आहे, ते मात्र आता धोक्यात आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः विशाळगडाकडे जा. तुम्ही जोपर्यंत गडावर पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही या शत्रूला खिंड ओलांडू देणार नाही, असं वचन छत्रपती शिवरायांना बाजीप्रभूंनी दिलेलं आहे. बाजीप्रभूंची स्वामी भक्ती बघून शिवराय गहिवरले. बाजीसारखा मोहरा इरेला घालणे त्यांच्या जीवावर आले होते, पण त्यांना स्वराज्याचे ध्येय गाठायचे होते. त्यांनी मन आवरले. शिवराय बाजीला प्रेमाने भेटले व म्हणाले, आम्ही गडावर जातो, तेथे पोहोचताच तोफांचे आवाज होतील, मग ताबडतोब खिंड सोडून तुम्ही निघून या. छत्रपती शिवरायांनी सांगितलं. बघा की छत्रपती शिवरायांना सुद्धा बाजीप्रभूंची काळजी होती. छत्रपती शिवरायांचा आशावाद फार मोठा आहे.
त्यांनी सांगितलं की बाजीप्रभू, आम्ही गडावर जातो, तिथं पोहोचताच तोफांचे आवाज होतील. का बरं तोफांचे आवाज करणार होते? कारण असं आहे की विशाळगड आजही विद्यार्थी मित्रांनो हा भाग दुर्गम आहे, कठीण आहे. सहजपणे आपण पन्हाळगडापासून विशाळगडापर्यंतचा प्रवास करू शकत नाही. काही पहाडी रस्ता आहे, डोंगरी रस्ता आहे, त्याचप्रमाणे वाटेमध्ये जंगल आहे, तर या जंगलातून जाणं देखील कठीण आहे. या भागामध्ये पाऊस देखील भरपूर असतो. तर त्यामुळं त्या काळामध्ये आताच्या सारखे फोन नव्हते. त्यामुळं बाजीप्रभूंना Chhatrapati Shivaji Maharaj हे विशाळगडावरती पोहोचले आहेत हे कसं कळणार? तर ज्यावेळी तोफा उडवल्या जातील आणि त्या तोफांचे आवाज येतील त्यावेळी बाजीप्रभूंना कळणार होतं की छत्रपती शिवराय विशाळगडावरती पोहोचलेले आहेत. तर संदेश वहनाचं साधन किंवा एक निशाणी म्हणून तोफांचे आवाज त्या ठिकाणी वापरले गेलेले आहेत. तर छत्रपती शिवरायांनी बाजीप्रभूंना सांगितलं, बाजीप्रभू, बाजी, आम्ही गडावर जातो, तेथे पोहोचताच तोफांचे आवाज होतील, मग ताबडतोब तुम्ही काय करा, खिंड सोडा आणि तुम्ही निघून या. बाजीने शत्रूला रोखले. बाजीप्रभूला खिंडीत मागे ठेवून शिवराय विशाळगडाकडे निघाले. त्या खिंडीचं नाव विद्यार्थी मित्रांनो घोडखिंड असं आहे. बाजीने शिवरायांच्या पाठमोऱ्या मूर्तीला लवून मुजरा केला. मग त्याने आपल्या हातात समशेर घेतली. समशेर या शब्दाचा अर्थ आहे तलवार. बाजीप्रभूंनी हातामध्ये तलवार घेतली आणि तो खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला आणि स्वतः बाजीप्रभू खिंडीच्या तोंडाशी उभे राहिलेले आहेत. त्यांनी मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या, त्यांना जागा नेमून दिल्या. मावळ्यांनी दगडगोटे जमा केले. विद्यार्थी मित्रांनो, मावळ्यांकडे पुरेशी शस्त्र देखील नव्हती आणि त्या काळात हे स्वराज्य निर्माण करणं किती कठीण परिस्थितीतून हे स्वराज्य निर्माण झालेलं आहे याची कल्पना करणं हे देखील अंगावरती शहारे आणणारी गोष्ट आहे. तर त्या काळामध्ये स्वतः बाजीप्रभूंनी हातामध्ये तलवारी घेतलेल्या आहेत, ते खिंडीच्या तोंडाशी उभे राहिलेले आहेत आणि मावळ्यांनी दगडगोटे जमा केले, आपापल्या जागा घेतल्या. खिंडीच्या तोंडावर मावळ्यांची पोलादी फळी तयार झाली. इतक्यात शत्रूच्या युद्धगर्जना ऐकू आल्या. शत्रू खिंडीखाली आला होता. बाजी मावळ्यांना म्हणाला, बहादूर मर्दांनो, बहादूर म्हणजे शूर, बहादूर मर्दांनो हुशार. हुशार या शब्दाचा अर्थ आहे सावध. बहादूर मर्दांनो सावध, जीव गेला तरी जागा सोडू नका, गनिमांना खिंड चढू देऊ नका. बाजीप्रभू आणि त्याचे मावळे खिंडीच्या तोंडाशी पाय रोवून उभे ठाकले. उभे ठाकले म्हणजे उभे राहिले. खिंडीतली वाट बिकट, बिकट म्हणजे कठीण. खिंडीतली वाट कशी होती? कठीण होती व नागमोडी होती. नागमोडी म्हणजे ज्याप्रमाणे सर्पाचा आकार असतो, सापाचा आकार असतो असा, तशा प्रकारची ही नागमोडी वाट होती. एका वेळी 3-4 माणसे कशी बशी वर चढू शकत, एकाच वेळी कशी बशी 3-4 माणसं वर चढू शकत असत. तिकडे शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते. विशाळगडाचा पायथा अजून दूर होता. गडावर पोहोचण्यासाठी शिवरायांना 1.5-2 तास हवे होते. तेवढा वेळ बाजीने खिंड अडवून ठेवल्यास शिवरायांचे काम फत्ते होणार होते. काम फत्ते होणे म्हणजे काम पूर्ण होणे. जर बाजीप्रभूंनी साधारणपणे 1.5 ते 2 तास जर खिंड अडवून ठेवली तर छत्रपती शिवराय हे विशाळगडावरती सहज पोहोचणार होते आणि तेवढा वेळ बाजीप्रभूंना ती खिंड अडवून ठेवावी लागणार होती. खिंडीतील झुंज. इकडे खिंडीत शर्थीची झुंज सुरू झाली. शत्रू खिंड चढू लागला. विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला छत्रपती शिवराय आणि वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्यातला एक प्रतिकात्मक चित्र दिसतंय आणि समोर घोडखिंडीचंही चित्र आहे आणि मागच्या बाजूला तुम्हाला विशाळगडाचंही चित्र असलेलं आपल्याला दिसून येतंय. तर छत्रपती शिवराय आणि बाजीप्रभू यांचं घोडखिंडीतलं हे चित्र तुम्ही बारकाईनं पाहायचं आहे. तुम्हाला त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव जणू काही बाजीप्रभू छत्रपती शिवरायांना सांगत आहेत की महाराज, तुम्ही निर्धास्तपणे गडाकडे जा, विशाळगडाकडे कूच करा, आम्ही खिंड अडवून धरतो. अशा पद्धतीचा हा संवाद या ठिकाणी तुम्ही चित्रातून देखील पाहू शकता. शत्रूची पहिली तुकडी खिंडीवर येऊन धडकली. मावळ्यांनी शत्रूंवर दगडांचा वर्षाव सुरू केला. दगड धोंड्याचा मारा करण्यात मावळे पटाईत. आपण मगाशीच पाहिलं की मावळ्यांनी दगड धोंडे गोळा केलेले होते. दगड धोंड्याचा मारा करण्यात मावळे पटाईत. त्यांनी सराईतपणे हाणामारी सुरू केली. शिवरायांच्या मावळ्यांनी कित्येक गनिमांना टिपले, कित्येकांची डोकी फुटली. पहिली तुकडी नामोहरम झाली, मागे हटली. पुन्हा दुसरी तुकडी नेटाने खिंड चढू लागली. बाजीप्रभू ओरडला, हाणा मारा. मावळ्यांना स्फुरण चढले. हर हर महादेव अशी गर्जना करत ते शत्रूवर तुटून पडले. पुन्हा दगडांचा वर्षाव सुरू झाला. शत्रू धडाधड कोसळू लागला. बाजी बेहोश होऊन ओरडला, शाब्बास माझ्या पठ्ठ्यांनो.
फेका आणखी दगड, ठेचा गनिमांना, होऊ द्या जोराचा मारा, शाब्बास तुमची. दुसऱ्या तुकडीचा निकाल लागला. तिकडे शिवराय विशाळगडाकडे घोडदौड करत होते. गडाचा पायथा जवळ येत होता. प्रत्येक क्षण महत्वाचा होता. विशाळगडाच्या पायथ्याशी देखील शत्रूचा वेढा होता. शिवरायांनी आपल्या निवडक साथीदारांसह शत्रूच्या मोर्चावर हल्ला चढवला. शत्रूबरोबर झुंज देत शिवराय पुढे सरकले. ते आपल्या मावळ्यांसह शत्रूची कोंडी फोडून विशाळगडाच्या माथ्याकडे धाव घेत होते. बाजीचा पराक्रम. इकडे घोडखिंडीत शर्थीची झुंज चालूच होती. सिद्धी मसूद चिडला होता. त्याने तिसरी तुकडी खिंड चढू लागली. मराठ्यांनी शौर्याची शर्थ केली. शत्रूने बाजीप्रभूवर हल्ला चढवला. बाजीला घेरले. बाजी त्वेषाने लढू लागला. त्याने पराक्रमाची शर्थ केली. बाजीच्या अंगावर अनेक वार झाले. जागोजागी जखमा झाल्या. अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तरीही त्याने खिंडीचे तोंड सोडले नाही. त्याचा सारा देह रक्ताने न्हावून निघाला, पण तो मागे हटला नाही. त्याने मध्येच ओरडून मावळ्यांना सूचना दिली. मावळ्यांनी शत्रूवर निकराचा मारा केला. शत्रू हटला. बाजीप्रभू घायाळ झाला होता. घायाळ या शब्दाचा अर्थ आहे जखमी. बाजीप्रभू जखमी झाले होते. तरीही मावळ्यांना झुंज चालू ठेवण्यास तो बजावत होता. त्याचे सारे लक्ष तोफांच्या आवाजाकडे होते. एवढ्यात तोफाचा आवाज कडाडला. तोफांचे आवाज धारातीर्थी कोसळलेल्या बाजीच्या कानी पडले. महाराज गडावर पोहोचले. मी माझी चाकरी बजावली, आता मी सुखाने मरतो, असे म्हणून त्या स्वामीभक्त बाजीप्रभूने प्राण सोडला. ही वार्ता विशाळगडावर महाराजांना समजली. तेव्हा त्यांना मोठे दुःख झाले आणि ते म्हणाले, Baji Prabhu Deshpande स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले. बांदलांच्या लोकांनी युद्धाची शर्थ केली. बाजीप्रभूसारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे पडले. त्या स्वामिनिष्ठांच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली. पावनखिंड या नावानेच ती इतिहासात अमर झाली. धन्य ते वीर आणि धन्य धन्य तो बाजीप्रभू. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण शर्थीने खिंड लढवली हा पाठ पाहिलेला आहे आणि या पाठामध्ये बाजीप्रभूंनी कशा प्रकारे घोडखिंड लढवली हे आपण पाहिलेलं आहे आणि या घोडखिंडीचंच नाव पुढं पावनखिंड असं झालेलं आहे, कारण छत्रपती शिवरायांच्या शूर मावळ्यांच्या रक्ताने ही घोडखिंड पावन झालेली आहे, पवित्र झालेली आहे, म्हणून तिचं नाव इतिहासामध्ये पावनखिंड असं देण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता या पाठाचा स्वाध्याय पाहूया. सिद्धी जोहरने कोणत्या गडाला चौफेर वेढा घातला? तर याचं उत्तर आहे सिद्धी जोहरने पन्हाळगडाला चौफेर वेढा घातला. बाजीप्रभूची काय किंवा कोणती गोष्ट बघून शिवराय गहिवरले? तर बाजीप्रभूची स्वामीभक्ती बघून शिवराय गहिवरले. घोडखिंड कोणत्या नावाने इतिहासात अमर झाली? घोडखिंड पावनखिंड या नावाने इतिहासात अमर झाली. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. शिवरायांनी पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुटका करून घेण्यासाठी सिद्धीला कोणता निरोप पाठवला? त्याचं उत्तर आहे, शिवरायांनी पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुटका करून घेण्यासाठी आम्ही किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप सिद्धीला पाठवलेला आहे. सिद्धी जोहर का चवताळला? तर आपल्याला भेटायला आलेला शिवाजी हा खरा शिवाजी नाही हे पाहिल्यानंतर आणि खरा शिवाजी हा निष्ठून गेलेला आहे हे पाहिल्यानंतर सिद्धी जोहर चवताळलेला आहे. विशाळगडाकडे जाताना शिवराय बाजीप्रभूला काय म्हणाले? तर विशाळगडाकडे जाताना छत्रपती शिवराय बाजीप्रभूंना म्हणाले की आम्ही ज्यावेळी गडावरती जाऊ त्यावेळी तोफांचा आवाज होणार आहे आणि तोफांचा आवाज ऐकल्याबरोबर तुम्ही ताबडतोब खिंड सोडून लगेच गडाकडे या किंवा खिंड सोडून या, अशा पद्धतीनं छत्रपती शिवरायांनी बाजीप्रभूला गडाकडे येण्यास सुचवलेलं आहे. पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर पडण्यासाठी शिवरायांनी कोणती युक्ती योजली? तर छत्रपती शिवरायांनी पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर पडण्यासाठी दोन पालख्या, एक पालखी राजदिंडी दरवाजातून आणि एक पालखी अवघड वाटेनं बाहेर येणार होती. तर राजदिंडी दरवाजातील पालखी मध्ये शिवरायांचं सोंग घेतलेला व्यक्ती म्हणजे वीर शिवा काशिद बसलेले होते आणि अवघड वाटेने छत्रपती शिवराय स्वतः जाणार होते, अशा पद्धतीची ती योजना होती. बाजीप्रभूने शत्रूला घोडखिंडीत रोखण्यासाठी कोणती योजना आखली? तर बाजीप्रभूंनी शत्रूला घोडखिंडीत रोखण्यासाठी मावळ्यांना जागा नेमून दिल्या, मावळ्यांनी दगडगोटे जमा केले आणि खिंडीमध्ये चोख बंदोबस्त बाजीप्रभूंनी ठेवलेला आहे. पाठामध्ये आपल्याला याचं विस्तृतपणे विवेचन आढळून येतं. त्याचप्रमाणे आदिलशाह भयंकर चिडला, त्याचं कारण तर अफजल खानाचा वध केलेला आहे छत्रपती शिवरायांनी. एवढंच नव्हे तर आदिलशहाच्या ताब्यातील पन्हाळगड देखील छत्रपतींनी जिंकला, त्यामुळे आदिलशाह भयंकर चिडला. शिवरायांच्या सेवेमधील शिवा काशिद अमर झाला, त्याचं कारण स्वराज्यासाठी वीर शिवा काशिद यांना आत्मबलिदान केलेलं आहे, त्यामुळे तो इतिहासामध्येच अमर झालेला आहे. पावनखिंड इतिहासात अमर झाली तर मावळ्यांच्या रक्ताने घोडखिंड न्हावून निघाली आणि ती पावन झाली, त्यामुळे पावनखिंड इतिहासात अमर झाली. पावनखिंड हे मावळ्यांच्या त्यागाचं प्रतीक आहे.
शूर पण क्रूर होता, त्याचं उत्तर आहे सिद्धी जोहर. घोडखिंडीत शर्तीची झुंज देणारे वीर बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल देशमुख. वेढ्यातून निसटून जाणारे छत्रपती शिवराय. शिवरायांच्या सेवेमधील स्वामिनिष्ठ सेवकांची शिक्षकांच्या मदतीने अधिकची माहिती मिळवा हा उपक्रम विद्यार्थी मित्रांनो तुम्ही स्वतः करायचा आहे. या ठिकाणी शर्थीने खिंड लढवली हा पाठ आपण पाहिलेला आहे. पुढील अध्ययनासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. इथं आज आपण थांबूया.